प्लास्टिक नायलॉनचा चायना मांजाची विक्री करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीकडून 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत maharashtra राज्यात विक्रीस बंदी असलेला आणि पक्षी, प्राणी तसेच मानवी जीवितास इजा करणारा प्लास्टिक नायलॉनचा चायना मांजा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश देत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून कारवाईसाठी रवाना केलं. दरम्यान पथकाने अहिल्यानगर शहरात पेट्रोलिंग फिरून प्लास्टिक किंवा नायलॉन चायना मांजा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पथकास अहिल्यानगर शहरातील GLP tower link road Kedgaon या ठिकाणी होंडा कंपनीची विना नंबरची ॲक्टिवावर एक इसम त्याच्या पाठीमागे दोन बॉक्स बांधून घेऊन जात असताना दिसला. तेव्हा पथकाने त्यास थांबवून पोलिसाची ओळख सांगत त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं विशाल दळवी असं सांगितलं. तर त्या बॉक्समध्ये काय आहे असं विचारलं असता त्याने यात नायलॉन मांजा असून ते विक्रीसाठी घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकाने दोन पंचासमक्ष पंचनामा करत ताब्यातील इसमाच्या जवळील 1,10,000 रुपये किमतीची 110 नग मोनोकाईट, मोनोफायटर आणि गोल्ड असे नाव असलेले प्लास्टिक नायलॉन मांजा, 75,000 रुपये किमतीची एक मोटरसायकल असा एकूण 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत त्या इसमाविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahilyanagar.